जय शिवराय काका.
जय शिवराय.
मी Chetan मालुसरे. मला ही संकल्पना कशी आली महाराजांचं मंदिर आणि ह्या सर्वांबद्दल तुम्ही खूप छान माहिती देता असं मी ऐकलं, तर कृपया मला सांगा ना.
महाराष्ट्राच्या इतिहासातील आपण जी हिंदू म्हणून वावरत आहोत, आपली भारतीय संस्कृती जी जोपासली गेली आहे, आपले मंदिरं आणि मंदिरातले देव ज्यांच्यामुळे आहे
खरी गोष्ट.
आणि आपल्या मंदिराचा कळस आणि दारातली तुळस, घरातली माय, गोठ्यातली गाय ज्यांच्यामुळे शाबूत आहे, त्या महाराजांचं इतिहास येणाऱ्या भावी पिढीला माहीत व्हावा, त्यांनी तो जाणून घ्यावा आणि त्यांनी ती परंपरा पुढे आपल्यानंतर जपून ठेवावी, जोपासना करावी हिंदू संस्कृतीची. त्यासाठी मंदिराची संकल्पना आली. आणि मंदिर हे मंदिरच नसून शक्तिपीठ आहे. जबाबदारी इथून इथे येऊन भावी पिढीने प्रेरणा घ्यावी महाराजांकडून, कारण महाराज नेहमी कधीच देहपर्यासाठी लढले नाहीत. महाराज लढले स्वराज्यासाठी. स्वराज्यातील अबलांच्यावर जे रक्षण केलं, शेतकऱ्यांचे रक्षण केलं, शेतकऱ्यांचं नुकसान थांबवलं, रयतेचं नुकसान थांबवलं, रयतेचं बघितलं महाराजांनी.
स्वराज्याचा
महाराज नेहमी म्हणायचे आपल्या मावळ्यांना की लढा किंवा असे कार्य करा की तुम्ही हारले तरी इतिहास घडला पाहिजे, जिंकलं तर इतिहास घडणारच आहे.
इतिहास घडला पाहिजे.
त्याप्रमाणे ती भावी पिढी आहे, त्याने पण इथे येऊन एक उद्दिष्ट ध्येय, एक त्यांचा गोल
डिसाईड केलेलं
डिसाईड करावा की येऊन आपण इथे काहीतरी आपण घडलो पाहिजे जीवनामध्ये आपल्या. तसं महाराजांनी मुठभर मावळ्यांना घेऊन लाखभर सैन्यांचा मुकाबला केला.
नाही, पण फौजफाटा बनवणं.
तसंच आपल्याला आपलं स्वराज्य सांभाळायचं आहे. पुन्हा पुन्हा एकदा वेळ आलेली आहे. आणि अशी संकल्पना आमचे संस्थापकीय अध्यक्ष शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापकीय अध्यक्ष डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांच्या मनामध्ये आणि आम्ही सर्व विश्वस्त शिवक्रांती प्रतिष्ठानचे यांच्या मनामध्ये आली. आणि तेव्हा 2018ला मंदिराचा आराखडा तयार झाला आणि तत्कालीन ठाणे जिल्ह्याचे नागरिक पालकमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या त्या मंदिरात भूमिपूजन झालं. तेव्हापासून मंदिराच्या जडणघडणीला सुरुवात झाली. 7.5 ते 8 वर्ष काम चालू होतं. पूर्ण दगडी बांधकाम आहे आणि भव्य असे महाप्रवेशद्वार आहे 52 फुटाचं.
हे प्रवेशद्वार ज्यावेळेस मी पाहिलं त्यावेळेस आपल्या स्वराज्याची राजधानी रायगड जी आहे त्याचा जो महादरवाजा आहे त्याचीच संकल्पना आहे की मला असं वाटतंय की म्हणजे तसंच
तसाच आहे प्रकार, तंतोतंत नाही आहे, परंतु इथलं पूर्ण दगड उंचावर लागलेलं.
नाही, बट निश्चितच जेव्हा पहिल्यांदा कोणी पाहिल जो रायगडावर जाऊन आलेला आहे आणि त्यांनी जर हा पाहिला तर निश्चितच त्याला तेच हुबेहूबच आहे.
हां हां कारण रायगडावर लहान मुलं, आबालवृद्ध, जे मनोरुग्ण आहेत किंवा अपंग व्यक्ती आहेत ते जाऊ शकत नाही, त्यांनी इथे यायचं आहे.
नाही जाऊ शकत.
इथे येऊन महाराजांचं दर्शन घेऊन इथे प्रेरणा घ्यायची, त्यांची थोडं तरी त्यांच्या मनामध्ये एक उभारी येईल त्यांना आणि त्यांच्या आजाराला, त्यांच्या व्यंगत्वाला विरुद्ध लढण्याची त्यांना ताकद येईल, म्हणून हे मंदिर आहे.
खरी गोष्ट आहे, खरं आहे. खरी नाही, परंतु मी पाहिलं ह्या ठिकाणी आल्यावर सगळी स्वच्छता असेल किंवा सर्व जे आपण कर्मचारी नाही बोलणार मी, कारण की सर्व शिवभक्त जे इथे आहेत, कारण की कर्मचारी बोलणं खरंच इथे योग्य ठरणार नाही, कारण की शिवभक्तच ह्या ठिकाणी छान कार्य करू शकतात आणि सर्व शिवभक्त ह्या ठिकाणी खूप छान कार्य करत आहेत. कारण की आल्यापासून प्रत्येकजण एक आत्मीयतेने बोलत आहे आणि सर्वात महत्त्वाचं, आल्या आल्या जो तो मला जय शिवराय बोलत आहे आणि तिथून सुरुवात होत आहे. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की नवीन पिढीला संस्कार देण्यासाठी जेव्हा ते विद्यार्थी किंवा जी मुलं इकडे येतील तेव्हा ते जय शिवराय ऐकतील, तेव्हा त्यांना कळेल की आपण ह्या गोष्टीची सुरुवात अशीच केली पाहिजे किंवा एखाद्या दिवसाची सुरुवात सुद्धा अशीच केली पाहिजे. आणि खरंच खूप छान संकल्पना आणि त्या पद्धतीने ती मांडली आणि त्या पद्धतीने ती उतरवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपलं नाव पुन्हा एकदा?
मी विजय परशुराम गोडसे, विश्वस्त, शिवक्रांती प्रतिष्ठान.
धन्यवाद सर.
धन्यवाद.